आज मी एका सुंदर अशा ठिकाणी आलेलो आहे. निसर्गाने बहरलेला असा हा डोळ्यांना तृप्त करणारा सोहळा आज तुम्ही देखील बघत आहात. सहज सुचलं म्हणून मला असं वाटतंय की काहीतरी बोलावं, काहीतरी सांगावं. अहो, श्री स्वामी समर्थ म्हणजे नेमकं काय? श्री स्वामी समर्थ म्हणजे उष्ण असलेली, प्रखरता असलेला सूर्य म्हणजेच श्री स्वामी समर्थ. चंद्राची शीतलता म्हणजेच श्री स्वामी समर्थ. विचारांच्या पलीकडचा प्रवास म्हणजेच श्री स्वामी समर्थ. डोंगरावर पडणाऱ्या थेंबांना जणू कोणी आपल्या पानावर झेलतं, तो झेलणारा आनंद म्हणजेच श्री स्वामी समर्थ. जीवनात प्रत्येकाच्या सुखही आहे आणि दुःखही आहे. फक्त त्या सुखाचा विनियोग कसा करावा आणि दुःखात देखील इतरांना कशी मदत करावी हे सांगणारा भाव म्हणजेच श्री स्वामी समर्थ. जीवन म्हणजे काय? जीवन म्हणजे चढ उतार. ज्या पाण्याच्या झऱ्यातून वाहणारा आवाज असतो तो आवाज म्हणजेच श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जरूर आपण या ठिकाणी आलेला असाल, लाईव्ह मला बघत असाल तर जरूर कमेंट्स करा, सबस्क्राईब व्हा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ देखील शेअर करा. खूप काही सांगण्यासारखं जरी असलं पण शब्द तोकडे पडतात. विचारांचा कवर भरपूर आहे, परंतु आजही मनामधल्या प्रत्येक गोष्टी आज या कोवळ्या उन्हामध्ये आणि डोंगराच्या कुशीमध्ये तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे.
श्री स्वामी समर्थ. महाराजांची सेवा करताना जो निसर्गात लपलेला आनंद आहे तो आपल्या अंतर्मनात आपण शोधण्याचा प्रयत्न करावा. निश्चितपणाने आपल्याला खूप काही निसर्ग देऊ इच्छितो, फक्त आपले घेण्यास उकडे आहेत. बघा मित्रांनो, किती छान दिसतंय ना हे सगळं वातावरण. खाली थोडस खोलखड्डे असल्यामुळे मला या ठिकाणी हळूहळू चालावंसं वाटतंय. आणि काही सांगण्याचा, काही बोलण्याचा किंवा निसर्ग जे काही आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघा मित्रांनो, किती छान दिसतंय हे. जे कोणी पाहत असेल त्यांनी तो निसर्गाचा आनंद घेताना आपण निश्चितपणाने कमेंट्स करावी, या व्हिडिओला लाईक करावं, शेअर करावं आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब होऊन आपणही एक येणाऱ्या भविष्यातल्या सेवेचा भाग बनावं. मित्रांनो बघा किती छान दिसतंय सगळं, किती छान आहे हा निसर्ग. खूप छान अशी या ठिकाणी वस्ती देखील आहे आणि ही वस्ती जणू काही हेच सांगते की आम्ही देखील या डोंगराचे साक्षीदार आहोत आणि म्हणून या निसर्गाचा आनंद ते देखील घेत आहेत. आपण फार दुर्मिळ आहोत, मोठमोठ्या शहरामध्ये राहतो, निसर्ग शोधून सापडत नाही, परंतु काही जण खूप नशिबान असतात ज्यांना हे निसर्ग पाहायला मिळतं, अनुभवायला मिळतं. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी छोटासा एक हौद आहे. तो हौद देखील आता मला पाहायला मिळाला, म्हणून तो तुम्हाला सुद्धा दाखवत आहे. बघा मित्रांनो, किती छान दिसतंय. बघा हे सगळं निसर्ग सौंदर्य आणि याच ठिकाणी असलेला हा छोटासा सभामंडप. चला मित्रांनो, मला परत सेवेला सुद्धा जायचं आहे, त्यामुळं आता मी तुर्तास तरी या ठिकाणी थांबतो. म्हणजे मी आपल्याला बरोबर संध्याकाळी 7 वाजता भेटण्याचा जरूर प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार, श्री स्वामी समर्थ.